श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, क्रोधाला तुम्ही जाळा, नाहीतर तो एक दिवस तुम्हाला जाळेल. काळ आणि वेळ या दोन्ही गोष्टी कोणाशिवाय थांबत नाहीत. काळ आजचा निघून जातो, वेळ ही आजची निघून जाते. आयुष्यात विश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी मनुष्याला खालचं वरे आणि वरचं खाली आणू शकते. यशस्वी व्हायला एका माणसाचा निश्चय लागतो, पण हजारोंचं सहकार्य लागते. मनुष्य मोठा विचित्र आहे. तो सुख घटाघटा पितो व दुःख चघळत चघळत पितो. ओरडून सांगणे म्हणजे खरे बोलणे असे होय असे नाही, तर शांत राहून जे बोलत आहे त्याला ऐकून घेऊन आपले उत्तर देणे म्हणजे सत्य बोलणे होय. स्वामी म्हणतात, तुमचा जर विश्वास असेल तरच शेवटपर्यंत पहा, भाग्यवंत ठराल. जर तुमचा स्वामी समर्थांवरती विश्वास नसेल तर आत्ताच या संदेशाला सोडून जा. या संदेशाला आत्ताच तुम्ही बंद करा जर तुमचा स्वामींवरती विश्वास नसेल. आणि जर का तुमचा स्वामीवरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. यशस्वी व्हायला एका माणसाचा निश्चय लागतो, पण त्यासाठी त्या निश्चयावर त्याने मेहनत करणे सुद्धा गरजेचं आहे. जगण्याचे सर्वात चांगले मार्ग म्हणजे आयुष्यात सदैव देवाचे नामस्मरण करत जगणे होय. जीवनात सफल होण्याकरिता तुम्हाला जीवनात काय पाहिजे ते प्रथम नक्की करा. थोर व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या कल्याणाचा विचार करीत असतो. तुमचे विचार जर शुद्ध असतील तर आपल्याला जे वाटते ते बोलणे आणि आपण जे बोलतो ते करणे सोपे जाते. मोती होऊन सोन्याच्या साखळीत राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्या चातकाची तहान भागवावी. ज्याला जगात जगायचे आहे त्याला जगाला ठोकरावून चालणार लागणारच आहे. उत्साह हा अग्नीसारखाच असतो, त्यात भरही घालावी लागते आणि त्यावर तीव्र नजरही ठेवावी लागते.
आयुष्यात चढउतार असतातच, त्यामध्ये समाधान मानणे महत्त्वाचे आहे. आयुष्याच्या अज्ञानी जाणीव नसणे ही अज्ञानी माणसाची व्यथा होय. नकारात्मक दृष्टिकोन काढून टाकून सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा. हाच तर जीवन आनंदीमय करण्याचा एकमेव मार्ग आहे. टीका करण्याचा अधिकार तुम्हाला मदत करणाऱ्याला असतो. जीवन ही एक नाजूक केल आहे आणि सुख ही त्यावर फुलणारी फुल आहेत. ज्या गोष्टी कोणाच्या स्वप्नातही येणार नाहीत अशा गोष्टी प्रार्थनेमुळे साध्य होतील. तुम्ही विश्वासाने स्वामी समर्थांकडे प्रार्थना करा. तुम्हाला जे काही हवं आहे ते त्यांना मागा. तुम्हाला नक्कीच ते ते सर्व देतील जे तुम्हाला पाहिजे आहे. नियम लावताना तारतम्याचा विचार करावा. वेळ गमावणे म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्व संधी गमावणे. ज्ञानापेक्षा कल्पकशक्ती अधिक महत्त्वाची असते. नियमितपणा ही मोठी शक्ती आहे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या कामाला नित्य नियमाने करत राहाल तोपर्यंत यश तुम्हाला मिळत असणार. जीवनातील काही पराभव हे मिळाल्याशिवाय विजय काय असतो, त्याची मजा काय असते हे कधी कळणार नाही. सन्मान मार्गावर चालताना अडचणीवर मात करून निर्भयतेने पुढे जाणं यातच खरं पुरुषार्थ आहे. गुणीजनांची ओळख पटेपर्यंत सामान्याला मान मिळतो, मात्र एकदा ती पटली की त्याचाच गौरव होतो. धनी दुसऱ्याच्या पडताना पाहून स्वतःला सांभाळतो, तर अज्ञानी वारंवार पडून ते तसाच राहतो. एक लक्षात ठेवा, मित्र हा जीवनाचा अलंकार नसून जीवनाला वळण लावणारा नट आहे. आत्मविश्वास हा भावी आयुष्याचा पाया आहे. ज्याला दुसऱ्याच्या कीर्तीचा सुगंध घेता येत नाही तो स्वतःच्या दुर्बुद्धीमुळे मागे राहतो. गर्वाचे घर कधी ना कधी खाली पडते हे लक्षात ठेवा. ज्या गोष्टी मानवाला शारीरिक, मानसिक, बौद्धिक व आध्यात्मिकदृष्ट्या दुर्बळ बनवितात त्या गोष्टीचा विश्वंत त्याचा त्याग करावा.
सत्ता ही सत्याला शिक्षा ठोठावू शकते, परंतु सत्य हे सत्तेपेक्षा श्रेष्ठ असते हे विसरता कामा नये. कोणीही सर्व गुण संपन्न असतं असं नाही, पण आपल्या कर्तृत्वाने जगात तो कीर्ती मिळवू शकतो. आपण जे काही करतो ते आपल्या विचारांचा परिणाम म्हणून असावे. सहवास हा मनुष्याचा जीवन घडवितो. बालवयात मातापित्यांचा सहवास बालकाच्या जीवनाला दिशा दाखवतो. तरुणपणाचा मित्रांचा सहवास जीवन घडवतो. वार्धक्यात धर्मविचारांचा सहवास मोक्षाची वाट दाखवतो. कोणताही प्रसंग स्वतःवर अलौकिक ज्याची जाणीव होत नाही तोपर्यंत तो आपल्याला योग्य नाही. वाचता सर्वांना येते, परंतु काय वाचावे हे फारच थोड्यांना समजते. व्यक्तीजवळ स्वाभिमान असावा, पण अहंकार नसू. विचारांच्या अडणझडण जर उच्च स्वरूपांची असेल तर यश हमखास मिळते. घर ही गोष्ट दगडविटांनी बांधलेली जात नाही, जिव्हाळ्याच्या व प्रेमाच्या धाग्यांनी बांधले जाते. तेच घर घर होय. सत्यकृत्यासाठी कष्टपदांना तुम्हाला कष्ट करावे लागतील. अनुभव हा माणसाचा सर्वात श्रेष्ठ आणि उत्तम शिक्षक आहे, परंतु तो मोबदला मात्र फार घेतो. अनुभव आपल्याला कधी आणि कुठे मिळेल हे सांगता येत नाही, पण तो कुठे ना कुठे उपयोगी मात्र पडतो. विचारांची जडणघडण जर उच्च स्वरूपांची असेल तर यश हे आपल्याला लवकरात लवकर मिळेल. घर ही गोष्ट दगडविटांनी बांधली जात नाही, जिव्हाळ्याच्या व प्रेमाच्या धाग्यांनी ते बांधले जाते आणि तेच घर होय. सत्यकृत्यासाठी कष्टापद प्रतिष्ठा बाजावून ठेवावी. अनुभव हा उत्तम शिक्षक आहे, परंतु तो आपल्याला अशा वेळेस मदत करेल जेथे आपण विचारही केला नाही. अनुभवाला आपल्याला परतफेडसुद्धा करावी लागते. नम्रता हाच माणसाचा खरा दागिना आहे. प्रयत्न हा परीस असून त्या स्पर्शाने वाळवंटाला नवबंद करता येते. सावधपण, उत्तम निर्णयशक्ती, स्वावलंबन आणि दृढनिश्चय हे गुण यशासाठी आवश्यक असतात. कारण वाचून जो जगतो तो दिवसा नेहमी झोपतो, त्याच्या हातातून कोणतेही कार्य होणार नाही असे समजणे चुकीचे नाही.
अपमान आणि गोळ्या चावता येत नाही तर सरळ गिळणेच चांगले. आयुष्यात काही ना काही गमावल्यावरच जे उरते त्याला अनुभव म्हणतात. कोंडलेला माणूस हवेसाठी बुडणारा काठासाठी तसा विद्यार्थी ज्ञानासाठी हपालेला हवा. काट्या वाचून गुलाब नाही. शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वदनी शुभ बोलावे, करावे जीवनाचे सोने, हेच तर उत्तम जीवन जगण्याचा मार्ग आहे. अहंकार शेवटी स्वतःचा पराभव करीत असतो. 3 गोष्टी देत राहा, मान, दान आणि ज्ञान. प्रत्येक लहान मुलं ईश्वरानं निर्माण केलेलं सुंदर चित्र असतं. त्यात रंग भरण्याचं काम मोठ्यांनी करायचं असतं. शरीरापेक्षा मनाची थोरावी अधिक असते. मन थोर असल्याने वृत्ती सदा आनंदी असते. जीवनाला सामोरे जाण्याचे शिक्षण अनुभवातून व चिंतनातून मिळते. चिंतन करा, तुम्हाला यशाचा सर्वात मोठा मार्ग मोकळा होईल. स्वामी म्हणतात, तुम्ही निर्भयी व्हा, भीती बाळगाल तर तरुणोपाय नाही. आयुष्यात जर यशस्वी व्हायचंय तर भीतीला विसरा, कारण जोपर्यंत भियाल तोपर्यंत विजयी होणार नाही. देवावर विश्वास ठेवा तरच तुम्ही यशस्वी व्हाल. आपले दोष नेहमी ऐकावेत, परंतु स्तुती मात्र ऐकू नाही, कारण स्तुती ऐकल्याने माणूस कमजोर पडतो आणि आपल्या ध्येयाचा रस्ता विसरतो. आयुष्यात इच्छा जे करण्याची आहे ते करा, कारण जेव्हा तुम्ही त्या करण्याच्या मागे जाल तेव्हा यश तुमच्या जवळ येईल. काही गोष्टी अनुभवाने जगायच्या असतात आणि जाणून घ्यायच्या असतात. शत्रूने केलेली स्तुती हीच सर्वोत्तम कीर्ती होय. मनुष्याचे जीवन सुखमय होण्यासाठी जीवनात सदैव समाधानी राहणे हेच एकमेव मार्ग आहे. जीवन म्हणजे आश्चर्याची मालकीण आहे. यामध्ये आपण जर सुखी राहायचे ठरवले तर आपल्याला समाधानी राहून जे मिळतंय त्यात खुश राहायला शिकावं लागेल. एखाद्या गोष्टीचा आरंभ केव्हा करावा हे समजायला हवे आणि शेवट केव्हा करायचा हवा हे देखील समजायलाच हवे. या गोष्टी ज्याला समजल्यात तोच व्यक्ती खरा व्यावहारिक ज्ञान मिळवतो. नदीतीरावर लाटा कदाचित फिरवून उत्पन्न होतील, परंतु मनुष्याचे नष्ट झालेले रूप, सौंदर्य, बळ कधीच परत येत नाही. तशीच गेलेली वेळसुद्धा परत येणार नाही.
चुकीच्या मार्गाने कमवलेली संपत्ती शेवटी दुःखच देते. प्रयत्नांच्या अभावी केवळ प्रार्थना केली तर हा परिणाम शून्य. नशिबाने फार चांगले दिवस आले तर शेफारून जाऊ नका. नशिबाचे चक्र केव्हाही फिरेल आणि केव्हा थांबेल हे कधी कोणी सांगू शकत नाही. जर गोष्ट मेहनत केल्यानंतर मिळत असेल तर तुम्ही शेफारून गेले तरी काही हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर गर्व कराल तर संपून जाल. माणसाने माणसावर प्रेम करणे हाच खरा धर्म आहे. अहंकाराचा त्याग हीच सुखाची सुरुवात. आपले जीवन हे एक अपमान मिळालेले ज्ञान आहे. हे आपल्याला मिळालेले एक दान आहे. जीवनाचे दान करत राहिल्यामुळे त्याचे मोल वाढते. केवळ प्रार्थना करण्यापेक्षा निरपेक्षितपणे सेवा करणारा अधिक पुण्यवान असतो. काळाप्रमाणे बदलणे यालाच वास्तववाद आयुष्य जगणे म्हणतात. बोलणे चांगलेच, परंतु कृती शब्दापेक्षा मोठ्याने बोलत असेल तर आणखीन चांगले. कर्तव्यपूर्ती म्हणजेच मोक्ष. तुम्ही काही लोकांना सर्व काळ फसवू शकाल आणि सर्व लोकांना काही काळ फसवू शकाल, परंतु सर्व लोकांना सर्व काळ फसवू शकणार नाही. सर्वात थोड्यात आणि थोडक्यात उत्तर म्हणजे कृती करणे. जितक्या अपेक्षा कमी त्याचप्रमाणे मनाला शांतता अधिक लोभेल. कलेच्या व शास्त्राच्या क्षेत्रात जे प्रथम दर्जाचे व उच्च प्रतिभेचे असतात त्या सर्वांना आलेल्या अडचणींवर मात काढता येते. आयुष्यात संकटे फार येतात, पण जो त्यांना सामोरे जाऊन आयुष्यात यशस्वी होण्याच्या मार्गाकडे सतत चालत राहतो तोच खरा यशस्वी होतो. जीवनात तुमच्या ज्या अपेक्षा असतात त्या पूर्ण होणे कठोर परिश्रमावर अवलंबून असते. ज्या कारागिरीला आपले काम परिपूर्ण करायचे असेल त्यात आपली हत्यारे धारदार ठेवायला पाहिजे. जो मनुष्य नागरी जीवनातील किंवा धार्मिक प्रश्नावर खुली चर्चा करण्यास घाबरतो तो मनुष्य स्वतःच्या मतांवर सत्यापेक्षा जास्त प्रेम करीत असतो. आजारपण घोड्यावर बसून जलद गतीने येते, पण जाताना मात्र पायी चालत जाते. अप्रामाणिकपणा अंगीकारल्यामुळे तात्पुरते फायदे होतात, परंतु नित्य टिकणाऱ्या कलांचा नाश होतो. काजव्याप्रमाणे कीर्ती किंवा मोठेपणा हा दुरून झगझगीतपणे चमकताना दिसते.
चांगले काम करावायचे मनात आले की लगेच करून टाका. काही करण्याची प्रेरणा होते तोच योग्य मुहूर्त असतो. जर तुम्ही योग्य मुहूर्त, योग्य वेळ आणि योग्य दिवसाची वाट पाहाल तर जेथे आहात तेथेच राहाल. जे झाड जमिनीतून रोज नवीन द्रव्ये शोषून घेत नाही त्याची वाढ हे राहते. त्याचप्रमाणे ज्ञान ग्रहण केले नाही तर माणसाच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत नाही. मौन हा रागाला जिंकण्याचा सोपा उपाय. गुरुकृपा जर लाभली तर पुढचा मार्ग सोपा जातो. चिंतेने मनुष्य निराश व हतबल होतो. चिंतामुक्त होण्यासाठी चिंतन करणे हा एकमेव उपाय. आपण कोणाला अपमान करून फसवू नका. आयुष्यात जर तुम्ही कोणाला फसवाल तर नक्की एक वेळ अशी येईल, तुम्ही किती जरी हुशार असला तरी न कळत फसून जाल. माणसाच्या प्रत्येक चांगल्या आचरणाचा पाया हा मुळातच एखाद्या सदाचार असतो. जर विचार करणे बंद केले तर आचाराचा स्वैराचार होण्यास वेळ लागत नाही. वेळ ही अत्यंत गतिमान व नाशवंत गोष्ट आहे, पण त्याचबरोबर ती फलदायी आणि सदुपयोगी सुद्धा आहे. वेळेचा योग्य उपयोग केला तर आपण आयुष्यात खूप काही करू शकतो. खूप गोष्टी आपण मिळवू शकतो. पात्रता असल्यावर अधिक आपल्याला मिळू शकते. फक्त त्यासाठी त्या लायक, त्या लायकीचे आपण हवे. 10 विचारांपेक्षा एक आचार श्रेष्ठ आहे. भांडून सोडणारे प्रश्न प्रसंगी बुद्धीला चालना देत असतात. सूर्याइतका आपल्याला प्रकाश देणे शक्य नाही, पण त्या सूर्यासारखे सतत जळत राहणे शक्य आहे. स्वतःचे काम करणे ही आसक्ती, दुसऱ्याचे काम करणे ही संस्कृती, भगवंताचे काम करणे ही भक्ती आणि कर्मे करून अलिप्त राहणे ही विरती. ज्याची निष्ठा डळमळीत असते आणि अहंकार बलवान असतो तो कार्य करायला निरुपयोगी राहतो. शारीरिक शक्तीला प्राधान्य देतो तो पशु आणि विचारशक्तीला प्राधान्य देतो तो माणूस. बुद्धिवादी केवळ ज्ञानाची चर्चा करतो, बुद्धिजीवीची केवळ बुद्धीचा व्यापारच करतो. परमेश्वर कोणावरही कृपा करीत नाही वा कोप करीत नाही. तो ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे फळ देत असतो. देव संकट सर्वांवर टाकतो, पण त्याला सामोरे तोच निघतो जो स्वतःवर आणि त्याच्या कामावर विश्वास ठेवून मेहनत करतो.
मनाच्या खोलमध्ये जाऊन जर विचार कराल तर तुम्हाला कळेल हे जग संपूर्ण मोहमाया आहे. पण येथे आपल्याला टिकून राहायचे असले तर त्या मोहमायांना मिळवावे लागेल. तुम्ही इतरांना जे सुख किंवा दुःख द्याल ते सुख दुःख न चुकता तुमच्याकडे परत येईल. सुखाला कारण सुविचार तर दुःखाला कारण अविचार. जीवन आनंदाने जगणे ही खरी कला आहे. ती जो आत्मसात करतो तोच खरा कलाकार होय. घडलेल्या घटनांचा नीट फायदा करून घेणारा खरा शहाणा. योग्य दिशेने केलेले प्रयत्नच यशस्वी होतात. वाईटाला सारेच वाईट दिसतात. जो लवकर रागवत नाही व रागवला तर लवकर शांत होतो, त्यास हानी कमी व लाभ अधिक होतो. हे लक्षण आहे यशस्वी होण्याचे, जीवनात पुढे जाण्याचे. जो व्यक्ती द्रव्य वाढवतो व काळजी वाढवतो, परंतु जो विद्या वाढवतो, शांती वाढवतो, तो लवकर आयुष्यात पुढे जातो. लक्षात ठेवा, काही मिळवायचे तर काही गमवावे लागते. म्हणतात, जो लवकर रागवत नाही आणि आयुष्यात योग्य ते वेळेची वाट पाहत नाही, स्वतःवर विश्वास ठेवून आपले प्रयत्न करीत राहतो, तो आयुष्यात खूप लवकर एका चांगल्या स्तरापर्यंत पोहोचतो. वाईट सवयींचा जर लवकर प्रतिकार केला नाही तर एक ती गरज होऊन जाते. त्यामुळे वाईट सवयी जेवढं होईल तेवढं लवकर सोडून दूर करण्याचा प्रयत्न करा. जर भांडे स्वच्छ नसेल तर त्यात काहीही ओतले तरी ते घाणच राहणार. दुसऱ्याच्या तोंडाला काळे फासण्यासाठी आधी आपले हात काळे करावे लागतात. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले उपयुक्त विचार दुसऱ्यास समजतील अशा रीतीने व्यक्त करता येणे आणि दुसऱ्याच्या भाषेतील निवड विचार पारखून घेणे हे बुद्धिमत्तेची लक्षणे आहेत. कोणत्याही कार्याचा प्रारंभ करण्यापूर्वी पूर्ण विचार करून ते करावे तरच यशस्वी होऊ. कावळ्यास मिळालेला अन्न तो एकटा खात नाही, आपल्या गोतावळ्यास बोलावून तो सहभोजन करतो. अशा कावळ्यासारखा ज्याचा स्वभाव आहे त्याला संपत्ती मिळून त्याचा उत्कर्ष होतो. आळशाच्या घरी अक्काबाईची फेरी असते. सत्तोधुडी असणाऱ्याच्या घरी कमसलना लक्ष्मी निवास करते.
सूर्य कोणत्याही दिशेला अधीन नाही, तो ज्या दिशेला उगवतो ती पूर्व दिशा समजली जाते. जर एक आंधळा दुसऱ्या आंधळ्याला मार्गदर्शन करू लागेल तर दोघेही खड्ड्यातच पडतील यात काही शंका नाही. तरुणपणानी ज्याने चुकीचे काम केले तो आयुष्यात खूप संकटे भोगणार. फक्त एक अशी वेळ येते जेव्हा वाटतं की आपण चांगलं करतोय, पण पुढे खूप त्रास होतो. केवळ आपल्या आयुष्यात नुसता स्वार्थीपणाने स्वतःचा विचार करणे चुकीचे आहे. जो आजारी पडेपर्यंत खातो त्याला बरे वाटेपर्यंत उपवास करावा लागतो. गर्व देवदूतांचे राक्षसात रूपांतर करतो, तर नम्रता माणसांना देवदूत बनविते. प्राप्तीपेक्षा जो अधिक खर्च करतो तो श्रीमंत नसतो, तर खर्चापेक्षा जो अधिक मिळवतो तो कधीही गरीब नसतो. आपण चांगले आहोत हे सिद्ध करण्यासाठी माणसाला अनेक चांगल्या गोष्टी कराव्या लागतात, पण आपण वाईट आहोत हे सिद्ध करण्यासाठी केवळ एक वाईट गोष्ट पुरेशी आहे. शक्तीपेक्षा चिकाटी अधिक मोठी आहे. आपण जर जिद्द आणि चिकाटीने काम कराल तर सर्व शक्य होईल. थोर मनुष्य हा नेहमी लहानपण स्वीकारायला तयार असतो. कुणीही माणूस दोषांशिवाय जन्माला आलेला नसतो. योग्य वेळी जसे बोलायचे असते तसेच योग्य वेळेला मौनही राखायचे असते. जर एखादा मनुष्य शुद्ध विचारांनी बोलत असेल व त्यानुसार आचरण करीत असेल तर सुख समाधान त्याच्यामागे कधीही सोडून जाणाऱ्या सावलीप्रमाणे राहतं. विचार न करता बोललेले शब्द म्हणजे नेम न धरता सोडलेला बाण होय. कोठे, कोणाला आणि कसा लागेल सांगता येणार नाही. संशयी माणूस कोणतेही धाडस करू शकणार नाही. सिंह हा जंगलाचा राजा हे पद तप केल्याशिवाय मिळत नाही. राजा बनण्यासाठी कुणी त्यावर राज्याभिषेक करत नाही, पण सिंह जंगलाचा राजा हा मनुष्यसुद्धा मानतो. सोन्याची परीक्षा अग्नीत होते आणि मित्राची परीक्षा संकटात होते. विजय त्याचाच होतो जो विजयी होण्यासाठी साहस करतो. जो लोक फक्त म्हणतात की आपण विजयी होऊ, आता मला विजयी व्हायचं आहे, असे लोक आयुष्यात कधीच विजयी होत नसतात. विश्वास ठेवा, सर्व काही शक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.